तर नमस्कार मित्र, आज आपण सगळे मित्रांसोबत बसलो होतो आणि अचानक मध्ये आमचा प्लॅन झाला की नाईट फिशिंग करायचं, म्हणजे रात्रीचं मासे पकडायला जायचं, मासे खेकडे. हा अभय, हा डंगेश उर्फ आदित्य, सचिन भाई ठाकूर, इकडं गाडीवर बसलेले गुलाब भाऊ शिंदे, तसेच हुजेफा पठाण, अविज भाई शेख, बाळासाहेब, तसेच हगीज भाई
भाई हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
आणि मी स्वतः आजिब सय्यद. तुमचं आमच्या चॅनलवर सरसे स्वागत करतो आणि भेटूया थोड्याच वेळात नदीवर लाईव्ह फिशिंग करताना. तर नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच वर्षानंतर म्हणजे एक वर्षानंतर मी व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आपल्या गावाकडची जी लाईफ एन्जॉय असते ना, म्हणजेच फिशिंग नाईटला आमची छोटे मच्छीमार म्हणजेच आदित्य, विकी, अभय आणि बाब्या यांच्यासोबत आलोय मी आज मासे आणि खेकडे पकडायसाठी. तर तर दाखवतो आजची मजा तुम्हाला. आता शोधूयात खेकडे मासे. धंद्या इकडे. आणि पहिल्याच ठिकाणी आपल्याला तीन खेकडे सापडलेले आहेत आणि इकडे ढंग्याने पण पकडलाय खेकडा. ए, इकडे दाखव, इकडे दाखव. प्युअर गावरान काळे खेकडे मानते त्याला. आणि हा बहिणी पण पकडला एक खेकडा. खेकडे छोटे साईजचे सापडतात कारण नदी आटलेली आहे पूर्णपणे. ठीक आहे, दाखव. खेकडे पूर्ण छोट्या साईजचे आहेत पण भरीव आणि काळे खेकडे आहेत. दुसऱ्या स्पॉटला चेक करूया आता. त्या ठिकाणी आपल्याला मासे पण सापडलेत. विकी मासे पकडतोय आता, बघू त्याच्या हाती लागतात की नाही. आम्ही टाइमपास म्हणून इकडे दाखव, आम्ही टाइमपास म्हणून फक्त छोटे छोटे मासे आणि छोटे खेकडे जे पकडले ते आम्ही सोडून देणार देणार आहे. इकडे दाखव उचलून. छोटे खेकडे पण आम्ही सोडून देणार आहेत. विकीने दुसरा पण मासा पकडलाय. बघ.
आणि आदित्यनी पण मासा पकडलाय. इकडे दाखव आदित्य. थांब. विकास, ढांग्या आणि अभय मोठे मासे पकडत आहेत. आता बघू त्यांच्या हाती लागतात का नाही. विकासनी पकडली एक मोठी चिलापी. पाणी गुडघ्या एवढा आहे आणि सगळे मासे पकडायला चालू झालेले आहेत आता. बाळे पिशवी धरून. विकास फुल फायर, मजबूत जोरात मासे पकडतोय कपडे बिपडे काढून. डांगा डांगा पण फुल जोश मध्ये आता. छोटे जे मासे आहेत आणि खेकडे आहेत ते आम्ही धरणार नाही, ते आम्ही सोडून देणार आहोत. विकासनी परत एक मोठी चिलापी धरली आहे. विकास दाखव इकडं. याचं नाव विकास आहे आणि मासा पळून गेलाय त्याच्या भरपूर मोठे
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।
याला सगळे मित्र प्रेमाने डायपर असं बोलतात. बाळे, विकासचं नाव काय? आणि मी एक मासा बघितलाय आणि आदित्य त्याला पकडायचा प्रयत्न करतोय आणि प्रयत्नाला यश आलंय आणि ढांग्यानी धरलाय मोठा चिलापी मासा. आणि बाळ्या झालाय खुश. बाळ्या म्हणतोय आता घरी जाऊन भाजून खाणार. ए, खाणार आहे का भाजून? लाजू राहिला तो. थांब थांब थांब, मी येतोय तिकडे. विकासने परत एक मोठी चिलापी धरली. म्हणजे मोठी म्हणजे मीडियम साईजची आहेत, पण पोरं हाताने पकडताय त्याला महत्व आहे. अरे पण दाखव बाबा जरा. बोला. विकासला सापडला मोठा मासा, पण डांग्याने केलं पाणी खराब. दाखव इकडं. मित्रांनो, तुम्हाला जरी लहान वाटत असली तर आमच्यासाठी ती भरपूर मोठी साईज आहे. मोठी म्हणजे आम्ही तीन चार किलोपर्यंत पण चिलापी पकडलेली आहे, पण त्यावेळेस वेगळ्या मूडमध्ये होतो, व्हिडिओ काढले नाही.
बेंडकुळी लय स्पीडने सुटलेली आता विकासकडं. विकासने परत एक पकडली चिलापी. याला म्हणतात ताटील शिकारी. यांना जाळ्या बिळ्याची काय गरज नाही, यांना देवान जे दोन हात दिलेत ना तेच लय झालेत. आणि या ठिकाणी आपल्याला कडेला बसलेली काळी खेकड दिसली नदीतली. साईज छोटी आहे, त्या कारणाने आम्ही त्याला सोडून देणार आहे. दाखव कॅमेरा, दाखव एकदा. याला म्हणतात ओरिजिनल गावठी काळी खेकड. लय बेकार चावती ती, दे सोडून. आमच्या आदित्य भाऊला लय घाण खेकडा डसलेला आहे या ठिकाणी. ठिकाणी मोठी साईजची चिलापी दिसलेली आहे, दोन आहेत. विकास पकड. विकास गेला चिलापी पकडायला. विलासनी पकडली चिलापी. दाखव. विकास मासे धरायला लय पक्का आहे. आणि फिरता फिरता मला दिसलाय आमच्या नदीतला गावरान झिंगा. पकड रे एवढा. उड्या मारायला लय पक्का असतो तो, याच्या हातात येणार नाही, गायब झाला. आणि मला दिसला. पकड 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 लवकर पकड. अरे, पकडला का? इतके मासे पकडायला पक्के आपले शूटर, पण त्यांना पण एका झिंग्याने जमू दिलं नाही. चला पुढं. आणि फिरता फिरता मला डूक मासा सापडलाय. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक छोटी मुरळ दिसलेली आहे. मुरळ पूर्ण पाण्यात लपला आहे. एका परत एक मोठ्या साईजचा खेकडा दिसत आहे. जागा चेंज करतोय तो आता. याला बाहेर नाही काढायचं आपल्याला, कारण आमच्यातील कोणी खेकडे खात नाही. कसला या ठिकाणी खूप मोठ्या साईजची चिलापी सापडलेली आहे. इकडे थोडं पाणी जास्त आहे, त्यामुळं त्रास होतोय पकडायला. अरे ही पकडली होती विकासने, पण ती काही कारणास्तव सटकली त्याच्या हातातून. पकड पडली. विकासला जमू दिले नाही एका चिलापीने. इकडे इकडे आता ती सोप्या जागेत आलेली आहे पकडायसारखेच, आणि खूप मोठी साईज आहे.
विकास छोड मत मेरे भाई. बिग साईज चिलापी हाताने पकडली ती पण. टाक नळीत टाक, इकडे इकडे नळीत टाक, टाक टाक टाक, परत घेऊ ना. टाक तोपर्यंत ना. बरं टाक पिशवी टाक. पिशवी पिशवी बिग साईज चिलापी पकडली हाताने. उघड पिशवी. उघड. खेकडे काढून टाका आणि सोडून द्या. मित्र या ठिकाणी बसलेले आहेत छोटे मरळ मासे. ते पिल्ल आहेत बहुतेक, त्यांची आई पण इथंच असेल. आणि हा हा काळा खेकडा तुम्ही बघू शकता, बिग साईज. पकड विकास, पकड डायरेक्ट. शाबाश मेरे शेर. असा मोठा खेकडा पकडायला वाघाचं काळीज लागतं, लय गांड स्थिती नाही का. पकड नीट पकड, पकड ना, पकड ना, नांगा पकड ना, व्यवस्थित दाखव ना कॅमेऱ्यात दिसू दे. बिग साईज काळा खेकडा दासलं तर डायरेक्ट बोट तोडतोय. हम्म आणि या ठिकाणी मरळ सापडलेली आहे, पण मरळ खूप चपळ असते नाही का, पोरांच्या हाती लागत नाही. मी माझ्या हाताने एकदा ट्राय करून बघतोय. <laughs> उडी मारून पळाला आणि टांगेने पकडली चिलापी परत एक. चला
उठत नाही दाबला आहे.
वर काढे,
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।
फडकं फेक, फडकं फेक, व्यवस्थित दाखव इकडे. <laughs> पळाली. <laughs> दोन्ही नांगे मोडले, पण खेकडा मात्र नक्कीच पकडला. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपली आजची शिकार या चिलाप्या आणि काही बिग साईज ब्लॅक खेकडे छोटे छोटे आहेत ते आम्ही सोडून देणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला समाप्त झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही गावाकडच्या मासे पकडायचे टेक्निक आपल्यापर्यंत दररोज किंवा आठवड्यातून एकदा पोहोचत राहू. आणि आता रेग्युलर व्हिडिओ बनवायचा मी नक्की प्रयत्न करणार. बाळासाहेब सांगा, चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आपल्या,
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
लाईक कर बोल, शेअर करा,
फॉलो करा.
Diaper bye. आणि याच ठिकाणी आपला व्हिडिओ संपला.